पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया उसके जैसा, असं पाण्याबद्दल म्हणलं जातं. पाण्यामध्ये ज्या स्वरूपाचा रंग टाकला जाईल पाणी त्या स्वरूपाचं होतं. लातूरच्या पाण्याला आता राजकीय रंग प्राप्त झालेला आहे. मी हा संदर्भ का देतोय हे लातूरकरांना चांगलंच ठाऊक आहे. लातूरमध्ये पाण्यावरून सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे, पाण्याला राजकीय रंग मिळालेला आहे. नमस्कार, मी हमीद शेख आणि आपण पाहताय Bharatsatta LIVE. लातूरच्या पाण्याला राजकीय रंग का मिळाला आहे, लातूरचं पाणी राजकीय रंगात का रंगतं आहे, या व्हिडिओमध्ये मी भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी त्यावर भाष्य करणार आहे. झालं असं की काल लातूर भाजपकडनं महापालिकेवर आयुक्त आणि विद्यमान आमदार असणारे अमित देशमुख यांच्या विरोधात एक मोर्चा काढण्यात आला, एक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये गढूळ पाण्याने अमित देशमुख यांच्या फोटोला अभिषेक घालण्यात आला आणि विद्यमान जे काय म्हणतात त्यांना आयुक्त आहेत त्यांचा पण निषेध करण्यात आला. हे आंदोलन भाजपनं कशासाठी केलं तर मागच्या काही दिवसापासून लातूर महानगरपालिकेकडनं लातूरकरांना जो काही पाणी पुरवठा होतोय तो थोडासा दूषित स्वरूपाचा आणि पिवळसर रंगाचं पाणी नळामधनं लातूरकरांना मिळतं आहे. पंधरवड्यापूर्वी हा सगळा घटनाक्रम घडलेला आहे आणि त्याच्या निषेधात भाजपनं काल आंदोलन केलं. या आंदोलनानंतर काँग्रेसनं भाजपला जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. म्हणून मी म्हणतोय की लातूरच्या पाण्याला राजकीय रंग आता मिळालेला आहे. या पाण्याला राजकीय रंग आत्ता पहिल्यांदाच मिळतोय का असंही नाही आहे. मागच्या वर्षी किंवा त्याच्यापूर्वी पण अशा स्वरूपाचं भाजपकडनं आणि काँग्रेसकडनं पाण्यावरून राजकारण करण्यात आलं होतं. थोडीशी या राजकारणाच्या आधीची आपण पार्श्वभूमी थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ शूट करण्याच्या आधी महापालिकेचे जे संबंधित विभागाचे पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी आहेत श्री चव्हाण यांच्याशी भारत सत्ताचं बोलणं झालं आणि आज घडीला लातूरच्या पाणी पुरवठ्याची काय परिस्थिती आहे या संदर्भात आम्ही त्यांना विचारणा केली. चव्हाण यांनी भारत सत्ताला सांगितलं की आत्ता सध्याला लातूर शहरामध्ये जो काही पाणी पुरवठा होतो तो अतिशय चांगल्या दर्जाचा, चांगल्या कलरचा आणि शुद्ध स्वरूपाचा पाणी पुरवठा आहे. मध्यंतरी काही पाईप लिकेजमुळं गटरीचं पाणी जाऊन काही ठिकाणी अशुद्ध स्वरूपाचं पाणी लातूरकरांना गेलं होतं हे त्यांनी मान्य केलेलं आहे. परंतु त्याच्यावर आम्ही योग्य ती स्वरूपाची कारवाई केलेली आहे आणि आज घडीला लातूरकरांना जो पाणी पुरवठा होतो तो अतिशय चांगल्या क्वालिटीचा आणि शुद्ध स्वरूपाचा असल्याचं प्रतिपादन भारत सत्ताशी बोलताना चव्हाण यांनी केलेलं आहे. प्रशासनानं गढूळ पाण्यावर असलेली आपली भूमिका अगदी स्पष्ट केलेली आहे. आता या पाण्याला राजकीय रंग कसा मिळतो ह्यावर आपण थोडं भाष्य करण्याचा प्रयत्न करू. लातूरमध्ये सुरू असलेल्या लातूरमध्ये किंवा मध्यंतरी पाठीमागे लातूरमध्ये जो काही पाणी पुरवठा झाला याला जबाबदार कोण असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. खरं पाहायला गेलं तर आज लातूर महानगरपालिकेवर आयुक्तांचा कारभार आहे. लातूर महापालिकेवर आयुक्त राज सुरू आहे. साधारण 2 वर्षापासून लातूर महानगरपालिकेवर प्रशासक बसलेले आहेत आणि प्रशासकाच्या माध्यमातून आयुक्त लातूर महानगरपालिकेचा कारभार पाहत आहेत. ही वस्तुस्थिती लातूर महानगरपालिकेची आहे.
आता लातूर भाजपकडनं आमदार अमित देशमुख व महापालिका आयुक्तांच्या विरोधात निष्क्रिय म्हणून आंदोलन करण्यात आलं. आता गंमत आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आयुक्त म्हणजे राज्य सरकारच्या अंडरमध्ये काम करणारा राज्य सरकारचा तो प्रतिनिधी. प्रशासक म्हणजे काय असतं तर राज्य सरकारचे ते एक प्रतिनिधी असतात आणि राज्य सरकारच्या मार्गदर्शनाखाली ते काम करत असतात. आता राज्यात भाजपची सत्ता, देशात भाजपची सत्ता असं असताना लातूर भाजपनं आयुक्तांसोबत आमदारांचा निषेध का केला असावा आणि ह्याच्या मागचं राजकारण काय आहे, काय कारण आहे, यामुळं लातूरच्या पाण्याला राजकीय रंग चढला असं मी म्हणतो. लातूरकरांना पण तो प्रश्न मोठ्या प्रमाणात पडतोय की लातूरमध्ये नेमकी सत्ता कोणाची आहे. आज आयुक्त आहेत, महापालिकेत एकही नगरसेवक काम करत नाही आहेत, लातूरचे आमदार अमित देशमुख आहेत, परंतु पालिका प्रशासनाचा कारभार आयुक्ताच्या माध्यमातून सरकार चालवत आहे. म्हणजे आमदार काँग्रेसचा, प्रशासक सरकारचा, सरकार भाजपचं, असं एकूण लातूर महानगरपालिकेची सध्याची अवस्था आहे. आणि या सगळ्या लातूरच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे हाही प्रश्न लातूरकर विचारत आहे. खरं सांगायला गेलं तर लातूरच्या ह्या आजच्या परिस्थितीला फक्त पाणीच नव्हे, लातूरमधल्या नागरी समस्यांच्या प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात फोफावलेल्या आहेत. कचरा असेल, रस्ते असतील, गटरी असतील, हे प्रश्न लातूरकरांसमोर आ वासून उभे आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती कोणीच नाकारणार नाही आहे. मला तुम्ही विचाराल, माझं व्यक्तिगत मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असाल तर मला असं व्यक्तिगत वाटतंय की लातूरच्या आजच्या ज्या काही परिस्थिती आहे याला राजकीय पक्ष तर जबाबदार आहेतच, सत्ताधारी आणि विरोधक, लातूरकर म्हणून कमी अधिक प्रमाणात आपणही जबाबदार आहोत. विशेषतः जी जाणती लोकं आहेत, म्हणजे पत्रकार असतील, डॉक्टर्स असतील किंवा इंटेलेक्च्युअल्स असतील, सोपं बुद्धिवादी असतील, ही सगळी लोकं लातूरमधल्या ह्या सगळ्या बिघडलेल्या परिस्थितीला कमी अधिक प्रमाणात तितकी जबाबदार आहे. त्याचं कारण असं आहे, ह्या समस्या का आज एक दिवसात उभ्या राहिलेल्या नाही आहेत, या समस्या सातत्याने या शहरात आहेत आणि याच्या विरोधात बोलण्याचं, या निदर्शनास आणून देण्याचं धाडस वेळोवेळी लोकांनी करायला पाहिजे होतं, त्या मानानं ते तितक्या मोठ्या प्रमाणात झालेलं नाही आहे. त्यामुळं आज घडीला लातूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या आवासून उभ्या असलेल्या आपण पाहतो. गल्लोगल्ली रस्ते जाम झालेले आपण पाहतो, कचऱ्याचे ढीग जिकडं तिकडं साचलेले पण आपण पाहतो. असे अनेक प्रश्न आहेत जे लातूरकरांच्या अतिशय जिव्हाळ्यांचे विषय आहेत, पण त्यावर म्हणावं तितका फोकस ना लोकांकडनं, जो स्वतःला एक बुद्धिवादी म्हणतो, जो आवाज उठवतो, बोलत असतो, विषय मांडत असतो, यांच्याकडनं तो होताना दिसत नाही आहे. आणि राजकीय पक्ष तर राजकीय पक्षच आहेत. आता जर मी उल्लेख केला की प्रशासकाच्या माध्यमातून आज राज्य सरकार कारभार पाहत आहे लातूर महापालिकेचा आणि आमदार म्हणून लातूरचे आमदार अमित देशमुख हे आहेत. आमदार काँग्रेसचे आहेत आणि प्रशासक म्हणून राज्य सरकारला जे जबाबदार आहेत तिथं सरकार भाजपचं आहे. एकूणच या दोन्ही राजकीय पक्षाकडनं लातूरकरांच्या प्रश्नावर म्हणावा तितका फोकस केला गेला नाही आहे, म्हणूनच हे प्रश्न मोठ्या प्रमाणात गंभीर स्वरूपात आपल्यासमोर यायला लागलेले आहेत. दोन्ही राजकीय पक्षांना खरंच लातूरकरांच्या प्रश्नांची काळजी असेल, लातूरकरांची काळजी असेल तर याच्यावर फक्त पाण्यावरून अमुक तमुक गोष्टीवरून राजकारण न करता लातूरच्या प्रश्नावर योग्य ते फोकस करून काम करणं गरजेचं आहे. फक्त आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी काहीतरी काम नाही म्हणून काम करण्यासाठी, आगामी निवडणुका समोर डोळ्यासमोर आहेत म्हणून गोल सेट करण्यासाठी, आपला स्कोअर वाढवण्यासाठी, नंबर वाढवण्यासाठी अशा प्रकारचे स्टंट म्हणा, आम्ही स्टंटच म्हणेन, कारण करोडो समस्या असताना तुम्ही एकाच समस्येसाठी आज मैदानात उतरताय तर ह्याचा अर्थ की तुमचा हेतूबद्दल अनेक प्रश्न निर्माण होतातच. असे स्टंट करून लातूरकरांचे प्रश्न सुटणार नाही आहेत. आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा, आज एकमेकावर टिप्पणी करण्यापेक्षा लातूरकरांचे प्रश्न कसे सुटतील ह्याविषयी सिरियस विचार करण्याची गरज आहे. आणि याला जबाबदार कोण, तर खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे दोन्ही राजकीय पक्ष तितकेच जबाबदार आहेत, हे नाकारून चालणार नाही आहे. आमदार म्हणून अमित देशमुख यांना आपली जबाबदारी टाळता येणार नाही आहे, नैतिकदृष्ट्या पण ती त्यांना टाळता येणार नाही आहे. आणि राज्यात भाजपची सत्ता आहे, दिल्लीत भाजपची सत्ता आहे, आयुक्त प्रशासक आहेत, प्रशासक राज्य सरकारला जबाबदार असतो, राज्य सरकारच्या निगराणीखाली काम करतो. त्यामुळं भाजपला पण असं बोलून हे सगळे प्रॉब्लेम टाळता येणार नाहीत, ह्याचा दोष आमदारांच्या माथी मारून पळ काढता येणार नाही आहे. त्यामुळं दोन्ही राजकीय पक्ष या सगळ्या लातूरच्या आजच्या परिस्थितीला तितकेच जबाबदार आहेत. त्यामुळं मी म्हणतोय लातूरच्या या पाण्याला राजकीय रंग चढलेला आहे, परंतु लातूरकरांनी आपल्या प्रश्नांबद्दल जागरूक होणं गरजेचं आहे. विशेषतः जो बोलता लिहिता वर्ग आहे, जो स्वतःला इंटेलेक्च्युअल समजतो, इंटेलेक्च्युअल मानला जातो, ज्यांच्या शब्द ऐकले जातात, अशा लोकांनी लातूरच्या प्रश्नांबद्दल बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. नाहीतर ही सगळी मंडळी फक्त नेत्यांच्या गुडबुकमध्ये स्वतःचा पर्सनल स्कोअर सेट करण्यासाठी काम करणार असतील तर लातूरच्या प्रॉब्लेमला खऱ्या अर्थानं ह्याच लोकांना जबाबदार धरलं पाहिजे. भारत सत्ता या निमित्तानं लातूरकरांना आव्हान करू इच्छितो, आपल्या समस्या वेळोवेळी प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न करत राहा. आपली मदत आपण स्वतःच केली पाहिजे. भारत सत्ताचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सदरील व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते, लातूरच्या प्रश्नांबद्दल तुमच्या दृष्टीनं दोषी कोण आहेत याबद्दल पण तुम्ही तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. आमच्या मतांपेक्षा तुमची मतं वेगळी असू शकतात, त्याचंही आम्ही स्वागत करू. धन्यवाद.